Guys ready? Swaraj ready का? ओपनिंग करणार ना तू? पॉली बॅटिंग साठी नाही, फिल्डिंग पण करावं लागणार आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कशी खतरनाक आमची लगान टीम आहे, लगान.
हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता आपण निघालोय शाहूपुरीमध्ये. शाहूपुरीमध्ये जे टर्फ ग्राउंड आहे तिथे Heartbeat dance to academy and black boys dance academy यांनी अतिशय सुंदर कन्सेप्ट मांडला आहे, म्हणजे कलाकार चषक. आपण डान्स रोजच करत असतो, डान्सची मजा वर्षभर आपण घेत असतो, पण आज घेणार आहे आपण. हे बघू शकता तुम्ही, सगळी आमची टीम पण पोचलेली आहे. आज आपण खेळणार आहोत cricket कलाकार चषक 2024मध्ये. हे बघा, अतिशय सुंदर अरेंजमेंट केलेली आहे आणि खूप साऱ्या टीम्स आहेत. तिथे बघा नाव दिसतंय आपलं impact dance academy. So full on मजा येणार आहे. आणि let's do something different today. We are dancing daily and we have our life, we have given life to our dance.
हे बघा आमची cute little player परी पण पोचलेली आहे आणि हे समोर दिसतंय हे शाहूपुरीतलं turf ground आहे.
Now right now this is the moment where we can enjoy something else rather than dance, and that is cricket.
इथे होणार आहेत सगळ्या matches, खूप मज्जा येणार आहे.
So let's enjoy.
समोर बघू शकता तुम्ही Opening सेरेमनीची तयारी चालू आहे. हे समोर ठेवलेले सगळे चषक आहेत विनर्सला मिळणारे. आणि हे बघू शकता हा आहे राहुल ऑर्गनायझर. राहुल, सूरज, मोनीश या सगळ्यांनी खरंच खूप खूप कष्ट घेतलेत हे सगळं ऑर्गनाईज करण्यासाठी. या सगळ्या ट्रॉफीज किती सुंदर आहेत बघू शकता तुम्ही. आणि हा नवीन कन्सेप्ट जो मांडला, या सगळ्या या कन्सेप्टसाठी we all are ready and damn excited.
Yo guys, ready? Ready Pari? Swaraj ready? तुम्ही दोघांनी ओपनिंग करायचे. <laughs> सानिया लगेगा ना बैट को बॉल तेरे. <laughs> Go ready for the first match, कलाकार चषक. शिंदे जरा हात कराव.
हाय हाय,
खेळणार आहे का?
ओनली I शपथ. तुम्ही डान्स करताना नेहमीच बघता, आज बघा cricket.
हो चला.
अशा पद्धतीने या कलाकार चषकाची सुरुवात झाली. सुरुवातच होती इम्पॅक्ट डान्स अकॅडमीच्या मॅचने. सो हे बघा टॉसची तयारी आम्ही करतोय.
चलो
Academy Satara यांची पहिली मॅच संपन्न होत आहे.
टॉस बघू शकता किती सुंदर आहे. दोन ऑर्गनायझर्सची नावं हार्टबीट आणि ब्लॅक बॉईज असं त्या टॉसवरती लिहिलेलं आहे आणि त्यातला एक मागायचा आहे आपल्याला.
ब्लॅक बॉईज आणि हार्टबीट हे दोन्ही ऑर्गनायझर्स आहेत.
हे बघा, ब्लॅक बॉईज अँड हार्टबीट.
सो एक मागायचं आहे, बघूया काय होतंय. चलो
मॅचचं सांगू शकत नाही, पण टॉस तरी आम्ही जिंकला.
अशा पद्धतीने टॉस आम्ही जिंकलेला आहे.
आणि मॅच पण आम्ही जिंकणार आहोत.
महत्त्वाची गोष्ट सुरू झाली ती म्हणजे नियम सांगणे. नियमातून खेळणं हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि नियम अतिशय चांगल्या पद्धतीने सूरज सरांनी समजून सांगितले, सगळ्यांना समजले आणि सगळा खेळ नियमातूनच झाला हे महत्त्वाचं आहे. आजसुद्धा या मॅचेस अशाच पद्धतीने कंटिन्यू राहणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर कुठल्याही क्षेत्रातले कलाकार असाल तर आजही तुम्ही एंट्री करू शकता आणि कलाकार नसाल तरीसुद्धा या, मजा घ्या, एन्जॉय करा. खूप मजा येते बघण्यासाठी सुद्धा. त्यामुळे शाहूपुरी येथील टर्फ ग्राउंडवरती तुम्ही संध्याकाळी 4 नंतर या. आजही भरपूर मॅचेस होणार आहेत. So see you all today evening at Shahupuri turf ground.
चलो, प्रणती batting घेतली.
Impact dance academy cricket club त्यांचा एक एक्स्ट्रा प्लेअर कृपया करून स्कोर बोर्डच्या इथं बसवायचे.
हा, प्रणती आणि ओपनिंगला जाणार आहे स्वराज. परी डान्स करताना कधी घाबरली नाही. रन पाहिजेत हा, आउट होऊ नको लगेच. स्वराज, आउट व्हायचं नाही लवकर. हा हा, पळायचं जोरात आणि रन काढायचं. ओके.
पर्या
का आमची बॅटिंग आता.
खतरनाक खतरनाक.
अतिशय सुरेख असे सामने आयोजित केलेले आहेत हार्टबीट्स ग्रुप
चलो.
फायनलला यावे.
व ब्लॅक बॉईज ग्रुप यांच्यातर्फे.
करणार ना बॅटिंग?
दरवेळी आपण स्टेज फोडतो, यावेळी ग्राउंड फोडणार आहे.
होय, कसं आहे?
फोडाफोडी करू नका, पैसे एक्स्ट्रा घेतले जातील.
यानंतर सुरुवात झाली मॅचची. आमच्या स्वराजने शेवटपर्यंत साथ दिली, not out राहिला स्वराज. खूप मजा आली. आणि या रिझन बिहाइंड this match हेच आहे की सगळ्यांनी मजा घ्या, एन्जॉय करा, सगळं विसरा आणि एवढे 2 दिवस आहेत ते पूर्णपणे तुमच्या एन्जॉयमेंटसाठी द्या आणि तेच आम्ही सगळ्यांनी केलं. खूप मजा आली. हे बघा, एक सिक्स तेवढा मला मारता आला. <laughs>
सर, आउट झालं.
चलो, बॅक टू पेव्हिलियन.
आउट झाला.
बस, भरपूर खेळलो. <laughs>
सर सर, पॉले आता संपला पाहिजे, पॉले खेळतोय तो. माझं तर लय मार. हा, तो वरती चाललाय.
Hello hello.
सगळ्यात बघण्याजोगी होती म्हणजे आणि खूप मजा येण्याजोगी गोष्ट म्हणजे आमच्या या पिल्लांनी केलेली फिल्डिंग. लिटरली लगान टीमची मला आठवण आली, पण एन्जॉय मात्र सगळ्यांनी खूप केलं.
अतिशय सुरेख असं फिल्डिंग केलेलं आहे.
आज परत एकदा आमची दुसरी टीम पण असणार आहे. दोन टीम आहेत इम्पॅक्ट डान्स अकॅडमीच्या, सो दुसऱ्या टीमची सुद्धा आज मॅच होणार आहे.
Wide.
सो आजही परत तसेच आम्ही फुल एन्जॉय करणार आहोत. Thank you so much Black Boys Heartbeat group, तुम्ही सगळ्यांनी खूप अतिशय सुंदर कन्सेप्ट आणला आहे आणि दरवर्षी हा कन्सेप्ट आपण असाच एन्जॉय करूया.
Hello hello hello. अतिशय खराब असा गोलंदाजी करत आहेत इम्पॅक्ट डान्स स्टुडिओचे Fitness club चे कोच आणि छक्का.
That's for sure. Thank you so much.
अतिशय सुरेख असा षटकार मारला आहे ओंकार सनसने यांनी.
प्रसन्न शिंदेची फिल्डिंग पण बघण्याजोगी होती, अतिशय सुंदर फिल्डिंग केली हे बघा. आणि जरी आम्ही cricketला गेलो असलो, एवढं सुंदर ग्राउंड आहे, अरेंजमेंट एवढी छान आहे, हे सगळं असताना मग डान्स कसा राहील, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी एक डान्स व्हिडिओसुद्धा तिथे केला, खूप जबरदस्त व्हिडिओ केला. So thank you again all of you.
लग लग लागली तुझ्यात माझ्यात चिंगारी, चल जाऊ फिरायला.